पहा या दोन लेकरांच्या डोळ्यातले हे अश्रू. त्यांच्या आईनं हे जग सोडलंय. कारण काय तर पाच तास ॲम्ब्युलन्सची वाट पाहिली. खाजगी ॲम्ब्युलन्सही कशीबशी मागवली, मात्र तीही काही आली नाही. जी एक ॲम्ब्युलन्स उपलब्ध होती त्याचा चालक पेशंटला घेऊन जायला तयार झाला नाही. शेवटी काय तर त्या माऊलीनं तिथेच जीव सोडला. हे सर्व घडलंय सुशिक्षित, मध्यमवर्गीय, सुसंस्कृत, सांस्कृतिक, ऐतिहासिक अशी एक न अनेक बिरुद मिरवणाऱ्या kalyan dombivli शहरात. केवळ वेळेत ॲम्ब्युलन्स मिळाली नाही म्हणून एका महिलेला आपला जीव गमवावा लागलाय. दोन मुलांचं आईचं छत्र हरपलंय. काय घडलं नेमकं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. फोटोमध्ये दिसणाऱ्या या आहेत सविता बिरादर. सविता यांना पॅरालिसिसचा झटका आला. त्यानंतर त्यांना kalyanच्या महापालिकेच्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यानंतर या महिलेला कळवा हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्याची प्रोसिजर सुरू करण्यात आली. यासाठी गरज होती ती ॲम्ब्युलन्सची. पाच तास झाले, ॲम्ब्युलन्स काही उपलब्ध झाली नाही. महिलेला वेळेत उपचार मिळाले नाही आणि तिचा तिथेच मृत्यू झाला. इतकंच नाही तर जी एक ॲम्ब्युलन्स उपलब्ध होती त्याचा चालक म्हणाला की एका पेशंटला मी घेऊन जाऊ शकत नाही, दोन ते तीन पेशंट पाहिजे, असा आरोप नातेवाईकांकडून करण्यात आलाय.
काय झाला?
पहिले इकडे आणलेलं तर हे लोकांना आम्ही बोललं की हे ॲम्ब्युलन्सचं हे सगळं पहिले चेक केलं आणि ते बोलले की कळव्याला घेऊन जावा.
हां.
तर ते बोलले पहिले फ्रीवाला हे करा, ॲम्ब्युलन्स बोलवा.
हम्म. हम्म.
तर ते वाला केलं तर ते पण बोलले की आम्ही बिझी आहे, आम्ही नाही येऊ शकत. त्यानंतर त्याला ते ह्यांना पण बोललं की तुमचं ॲम्ब्युलन्स करा.
हम्म.
त्यांना साडेबारा एक वाजता बोललेलं, पण दोन अडीच तीन वाजले पण ते लोक आले नाही अजून.
हम्म.
नंतर एक माणूस आला.
हम्म.
आता काय झालं मग त्याच्यानंतर?
मग त्याच्यानंतर मग ॲम्ब्युलन्स आली आणि मम्मीला इथपर्यंतच आणलं आणि मी अजून तब्येत खराब झाली मम्मीची.
काय झालं होतं मम्मीला?
ॲम्ब्युलन्सवाला काय बोलला?
थांबा बाबा.
कोण
ॲम्ब्युलन्सवाला काय बोलला?
किती किती
ॲम्ब्युलन्सवाला काय बोलतो, तो काय बोलतच नाही.
दोन पेशंट पाहिजे, एक पेशंट घेऊन जा.
दोन पेशंट पाहिजे बोलतो, एक पेशंटला तसं नाही घेऊन जाणार मी.
काय त्रास होता मम्मीला?
ते एक साईडचं असं म्हणजे का हातपाय उठत नव्हते.
हात पाय उठत नव्हते त्यांचे. ठीक.
अ, तुम्ही बोला दादा.
किती तास फिरलेले ना तेरा
किती तास किती तास हा किती तास लागला?
नेमकं ॲम्ब्युलन्ससाठी तू किती तास थांबलेला, किती वाजता आलेले?
आम्ही आम्ही इथे बारा वाजता आलेले, साडे अकरा बारा वाजता नाही
हम्म.
तुम्हाला बारा वाजल्यापासून.
भेटले. हां,
किती वाजेपर्यंत थांबलेला तुम्ही?
मी आता आता चार वाजेपर्यंत थांबलेलो आम्ही, साडेतीनपर्यंत.
माझी आमच्या घरी म्हणजे चाळीतली आम्ही राहणार आहे ते आमच्या शेजारची बाई आहे ती सविता बिरादर.
नाव काय त्यांचं? नाव काय त्यांचं? हा, तर काय झालं सांगा.
तिला ना अचानक लकवा मारला, तर आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो. तेव्हा हॉस्पिटलमध्ये एक पण डॉक्टर नव्हता, कोणीच नव्हतं. ते एक पण गोळी नाही दिली, एक इंजेक्शन पण नाही दिलं तिला, फक्त बेडवर झोपून ठेवलं. आम्ही तर एक डॉक्टर बोलला की तिला पुढे घे- घेऊन जावं लागेल. तर आम्ही म्हटलं ठीक आहे, मग आम्हाला ॲम्ब्युलन्स द्या. तर काय बोलले ते ॲम्ब्युलन्सवाले, एक एक पण नाही आमच्याकडे ॲम्ब्युलन्स, आता अवेलेबल नाही आहे. आणि नंतर आम्ही प्रायव्हेटवाली पण मागवली पाचशे रुपये देऊन पण, ती अजून पण अजून पाचशे रुपये देऊन पण ॲम्ब्युलन्स आली नाही. हॉस्पिटलची आलीच पण नाही आहे, त्यांची पण अवेलेबल नाही आणि पैशावाली पण नाही आली ॲम्ब्युलन्स.
किती तास तुम्ही इकडे होते ॲम्ब्युलन्ससाठी?
पाच तास होतो आम्ही सर, तीन साडेतीन तास आमचं पेशंट जिवंत होतं. तिला एक गोळी नाही दिली, एक इंजेक्शन नाही दिलं डॉक्टरांनी, कुठलीच ट्रीटमेंट केली नाही आहे.
आणि आता सगळे बोलतात आम्ही ड्युटीवर नाही.
आणि आता डॉक्टरला विचारलं की आम्ही ड्युटीवर नाही आहे, आम्ही नव्हतो, आम्ही नव्हतो असं बोलतो डॉक्टर.
ॲम्ब्युलन्सवाल्यांना सुद्धा पलटी.
आणि ॲम्ब्युलन्सला विचारलं की बाबा चल बाबा आम्हाला पेशंटला घेऊन चल, तर डॉ ॲम्ब्युलन्सवाला काय बोलतो, मी एक पेशंट घेऊन जाऊ शकत नाही, दोन तीन पेशंट पाहिजेत असं बोलतो.
काय मागणी आहे तुमची, काय व्हायला पाहिजे?
काय मागणी
आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आता मुलांना कोण नाही आहे, त्यांचे आई वडील वडील तर आधीच गेलेले आहेत, व आई आता गेली आहे, त्या मुलांना कोणच नाही आहे आता.
जर वेळेवर ॲम्ब्युलन्स मिळाली असती तर हा प्रयत्न त्यांनी पाहिजे होता ना.
हा वेळेवर जर ॲम्ब्युलन्स मिळ भेटली असती तर मा आमची बाई जगली असती, तिला ऑक्सिजनची गरज होती.
गेल्या काही महिन्यांमध्ये महापालिकेच्या हॉस्पिटलमधला हा तिसरा मृत्यू आहे. काही महिन्यांपूर्वी मौर्य नावाच्या एका महिलेचा रुक्मिणीबाईमध्ये मृत्यू झाला होता. त्यानंतर डोंबिवलीच्या शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये प्रसूती दरम्यान काही महिन्यांपूर्वीच एका महिलेला सुद्धा आपलं प्राण गमवावं लागलं होतं आणि आता हा तिसरा मृत्यू. वर्षभरापूर्वी महापालिकेच्या हॉस्पिटलच्या गेटवर एका महिलेची प्रसूती देखील झाली होती. एखादी अशी घटना घडली की राजकारणी त्या ठिकाणी भेट देतात, मात्र हेच राजकारणी गेल्या पंचवीस वर्षांपासून सत्ता उपभोगत आहे. ज्या शहरात साधी ॲम्ब्युलन्सही उपलब्ध होऊ शकत नाही ती शहरं खऱ्या अर्थानं स्मार्ट आहेत का, हाच संतापजनक प्रश्न वारंवार निर्माण होतोय. पाहुयात हॉस्पिटल प्रशासनाची प्रतिक्रिया.
घटना अशी घडली की आपल्याकडे साधारण अ, दुपारच्या वेळेस एक वाजताच्या आसपास आपल्याकडे एक महिला आली होती, सविता बिरदार. तर अ, त्यांचं ट्रीटमेंट करण्यासाठी आपण अ, त्यांचं ट्रीटमेंट करण्यासाठी आपण अ, डॉक्टरांकडे आपण रेफर केलं होतं शा फिजिशियनला. तर फिजिशियन डॉक्टरांनी सांगितलं होतं की असं असं थोडासा स्ट्रोकसारखं सिमटम्स त्यांना वाटतं आहेत आणि त्यामुळे त्यांना एक इंटेन्सिव्ह केअर युनिटची गरज आहे, त्या ठिकाणी भरती करायची गरज आहे, आवश्यकता आहे.
कळ
आपल्या ठिकाणी आपल्याकडे इंटेन्सिव्ह केअर युनिट हे उपलब्ध नसल्यामुळे आपले अ, जे ऑलरेडी डॉक्टर्स आहेत त्यांनी त्यांना एक रेफरन्स लेटर देऊन त्याला पुढे एक हायर सेंटर फॅसिलिटी सेंटरमध्ये जाण्यासाठी एक ॲडवाईस केलेला आहे. आता परंतु असं आहे की अ, त्यांचं जे वन झिरो एटचं ॲम्ब्युलन्स आणि हे जे ॲम्ब्युलन्स आहे तर ह्याचं थोडंसं कन्फ्युजन असल्यामुळे तर ते अ, नेण्यासाठी डिले झालं असं आहे.
उपलब्ध झालं.
तर अ, त्यासाठी अ, अ, हे जे आहे आता ह्या ठिकाणी अ, त्या बिचारी डिसीज तिचा मृत्यू झालेला आहे. पण आता अ,
सर, एक आपला अ, रुक्माईबाई हॉस्पिटलमध्ये जो ॲम्ब्युलन्स होता त्याचा चालक असा बोलतोय की मी एक पेशंट घेऊन जाणार नाही, हे किती तर
अ, असं त्यांनी सांगितलं असेल तर त्याबद्दल आम्ही एक सविस्तर इन्क्वायरी आम्ही आमच्या लेवलला करू आणि त्याच्यानंतरच आपण त्याबद्दल कमेंट करू शकू.
ॲम्ब्युलन्सला डिले झाला आहे म्हणे.
येस येस ॲम्ब्युलन्सला डिले झालेला आहे.
आता या घटनेवर प्रशासनानं कितीही बाजू सावरण्याचा प्रयत्न केला तरी सविता यांचा मृत्यू झालेला आहे हे सत्य आहे आणि या मुलांना त्यांची आई पुन्हा कधीही दिसणार नाही हे देखील तितकंच खरं आहे. महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये जायचं असेल तर जगण्याची गॅरंटी काही नाही असा विचार करूनच गरिबांनी या हॉस्पिटलमध्ये जायचं का असा संतापजनक सवाल निर्माण झालाय. मयुरी चव्हाण, kalyan.